नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंना अभिप्रेत असलेल्या ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण संकल्पनेतून भगवा सप्ताह सामाजिक उपक्रमाद्वारे सुरुवात केल्याचे प्रतिपादन शिवसेना पुणे उपशहर प्रमुख rajabhau hole यांनी तुकाई टेकडी येथे बोलताना केले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघात भगवा सप्ताहास पुणे उपशहर प्रमुख rajabhau hole यांच्या नेतृत्वात तुकाई दर्शन फुरसुंगी येथे सुरुवात झाली. यावेळी ते बोलत होते. तुकाई टेकडी येथे वृक्षारोपण व टेकडी स्वच्छता, प्लॅस्टिक मुक्त टेकडी मोहीम हा उपक्रम राबविण्यात आला. यावेळी पुणे जिल्हा संघटक मच्छिंद्र खराडे, पुरंदर हवेली विधानसभा संपर्क प्रमुख अनिल घोणे, पुरंदर हवेली विधानसभा अध्यक्ष शंकरनाना हरपळे, युवा सेनेचे पुणे जिल्हा समन्वयक शादाब मुलानी, युवा सेनेचे सासवड शहर प्रमुख अनिरुद्ध धोडके यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रमास सुरुवात झाली. येथील शिवसैनिक प्रतिकूल परिस्थितीमध्येही पक्षप्रमुख उद्धव साहेबांच्या मागे ठाम उभे राहून एकनिष्ठ राहिले हे अभिमानास्पद आहे, असे मत पुणे जिल्हा संघटक मच्छिंद्र खराडे यांनी यावेळी बोलताना व्यक्त केले. भगवा सप्ताहामुळे शिवसैनिकांमध्ये चैतन्य निर्माण होऊन अधिक ऊर्जा मिळेल असे विधानसभा अध्यक्ष शंकरनाना हरपळे यांनी बोलताना सांगितले. याप्रसंगी शिवदूत इंद्रपाल हत्तरसंघ, शिवदूत मारुती पवार, सलीम मुलानी, राजाराम गायकवाड, प्राध्यापक एस टी पवार, प्राध्यापक विजय बडे, जनार्दन चव्हाण, ज्ञानेश्वर शिंदे, जितेंद्र बोरसे, प्रसाद होले, अभिषेक गायकवाड, प्रसन्न होले, पृथ्वी भिसे आदींसह बहुसंख्येने शिवसैनिक उपस्थित होते. पाहूया हा वृत्तांत.
राजकारण आणि वीस टक्के राजकारण हे हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या ब्रीद वाक्यानुसार शिवसेनेची वाटचाल ही चालू आहे. आज त्याचाच एक भाग म्हणून सामाजिक उपक्रम वृक्षारोपण व तुकाई टेकडीची स्वच्छता मोहीम ही आम्ही हाती घेतलेली आहे.
पर्यावरण टिकलं पाहिजे हा शिवसेनेचा संकल्प आहे. त्या संकल्पाची सुरुवात आपण या ठिकाणी करत आहोत आणि अशाच प्रकारे एक पर्यावरणपूरक कार्यक्रम करत करत शिवसेनेचा जो ध्यास आहे, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या शिकवणीतून समाजकारणाशी एकरूप होऊन समाजाशी निगडीत असे उपक्रम या ठिकाणी घेतलेले आहे.
हा जो सात दिवसाचा कार्यक्रम साहेबांनी दिलेला आहे, उद्धव साहेबांनी, की शिवसेनेमध्ये चैतन्य परत यावे.